हॅलो.
काय चाललंय नाना? काय फोन बंद आहे तुमचा राव, सात आठ दिवस झालं फोन करतोय तुम्हाला.
काय ना बसले निवांत. हा केला होता जरा <laughs> असा ह्याच्यात केला होता फोन पण जरा.
काय मॅटर झाला सर्जाचा? काल काल सर्जाला नेलंय काय?
आपण दिलाय त्यांच्या ताब्यात सर्जा. आता त्यांच्या ताब्यात देऊन टाकलाय आपण आता सर्जा.
होय. काय झालं, कशामुळे नेलाय काय? काल रात्री ते rahulbhaipatil online आलतं तेव्हा मॅडम म्हणली पंधरा लाख रुपये घेतले नानाने.
ते पंधरा लाख आपण ते आरो- आरोप आलाय की नाही आपल्यावर ते पंधरा लाखाचा,
काय? हम्म.
ते आरोप आपण आता बघू की आता उद्या अकरा वाजेपर्यंत आपण ती
आमचं तर आहे विश्वास नाना तुमच्यावर, तुम्ही घेतलं नसेल पण काय ते खरं खोटं करा की तुम्ही.
आपण ऐका की आपण ती आपण तो रुपया त्यातला घेतला नाही. ती ती फक्त कसं आहे, जे कोणा दे नाही ते नाही, ती पंधरा लाख म्हणते, ती पंधरा लाख त्यांनी माझ्यापाशी आणून दिला आणि बारा लाख रुपये दिलेत आणून. आता ती मी माझं पहिलवानचं सकाळी बोलणं झालंय.
हम्म. हम्म.
पहिलवान मला म्हणले ती करतो मी उद्या सकाळ अकरा बारा वाजेपर्यंत तुम्हाला.
पैलवान बी म्हणतात हे नाना असं म्हणत होतं तसं म्हणत होतं, कशासाठी बदनामी चालली?
हो.
तुम्ही काहीतरी बाईट द्या की नाना राव, असं लय म्हणजे सगळे फॅन लोक तुमची वाईट बाईटची वाट बघते ती.
उद्या उद्या एक नाही पहिलवान मी सगळं सिद्ध करून धावणार किती. फक्त आता कसं झालंय, उद्याशी आम्ही तुम्हाला अकरा बारा वाजेपर्यंत नाही का नाही मुलाखत देऊन ते सगळं क्लिअर करून धावतो तुम्हाला की मी पैसे आणि ह्या क्षेत्रात ज्या दिवशी पैसे खाईन, खाली एखाद्यानं जर मला म्हणलं की माझा आहे नाना,
हम्म. हम्म. अहो नाना तुमच्यावर विश्वास आहे राव, आम्ही तुम्हाला मैदानात बघितले, तुम्ही किती माणूस साधा आहे आणि कसा आहे ते.
हा म्हणजे ह्या क्षेत्रात जे म्हणेल का नाही नानाने पैसे खाल्लेत, त्या दिवशी तुम्हाला सांगतो निवृत्ती असेल.
चालतंय, तेवढी तुम्ही बाईट द्या.
हां.
कसं आहे, सगळ्यांच्या मनातले शंका निर्माण व्हायला लागलेत, कसं काय चाललंय, कुणाचं मागं काय खेळ चाललंय ते सगळं आम्हाला कळतंय, पण आम्ही काय बोलत नाही.
हो बाईट देतो. हां पहिलवान काय म्हणले नाही का की
तुम्ही तुमची बाईट आल्याशिवाय आम सगळ्याला विश्वास बसणार नाही.
हो पहिलवानचा माझा फोन झाला, पहिलवान म्हणले मी मिटावतो सगळं काय असेल ते. उद्या पहिलवान बोलणार आहेत. पहिलवान बोलले की तुम्हाला उद्या मी सांगतो तुम्हाला. विलास पहिलवानचा सकाळी फोन झाला.
आणि तुम्ही पुराव्यासहित मुलाखत द्या नाना, त्याशिवाय ह्यांची तोंड बंद होणार नाही ते.
नाही पुरावे आपल्याकडे सगळं पुरावे आहेत, आपण पुरावे मुलाखत देणार.
चालतंय चालतंय नाना, काळजी घ्या, टेन्शन घेऊ नका.
हो हो चालेल. नाही नाही टेन्शन नाही घेत.
काय तुम्ही बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला सरांनी कृष्ण बांधलं होतं, आम्ही सरांचं आणि तुमचं कट्टर समर्थक आहे.
नाही नाही देव माणूस आपल्यासाठी देव आणि देवच राहणार.
हम्म. चालतंय नाना.
फक्त तुमच्या सगळ्याचं प्रेम राहू द्या, सगळं इक मी सगळं ते ऐक नाही.
अहो नाना, आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या बरोबर आहे, आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे.
हो
बाकीच्यांनी काय काय केलं ते सगळं जग जाहीर झालंय, फक्त आता कसं आहे आम्ही बोलू शकत नाही सगळी.
हो. नाही आपण कसं झालंय, आपण कसं बसली आता ही सगळी जे आहे का नाही, मी उद्या तुम्हाला बारा बारा वाजेपर्यंत सगळं क तुम्हाला याला कळेल मुलाखतीत.
हम्म. चालतंय चालतंय नाना,
हो. हां.
चालतंय, ठेवू का?